प्रथम असतील जनता आणि आमचे दहाच्या दहा प्रभागातले उमेदवार यांच्यामुळे खऱ्या अर्थानं आजचा विजय उत्सव साजरा करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे असतील अजित दादा असतील आमदार राजाभाऊ खरे असतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर जिल्हा अध्यक्ष आमचे सहकारी मित्र उमेश दादा पाटील शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष चरणराज चौरे डिप्टॉपा देशमुख मिलिंद अष्टोळ मोहम्मद सर दिलीप राजपाड या सर्व शहर अध्यक्ष प्रमुख अतुल सिर सागर त्यांचे सर्व सहकारी या मदेज, या खऱ्या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं भाजपनं या ठिकाणी धनशक्ती उभा केली आमदारांची फौज उभा केली मंत्र्यांची फौज उभा केली धनशक्तीची या ठिकाणी भिंत उभा केली आणि शिवसेनेचा पराभव झाला पाहिजे भाजपचा विजय झाला पाहिजे अशा पद्धतीचं राज्य कारण करण्याचं काम धनशक्तीच्या प्रयत्न केला पण या माहोळ शहरातली जनता ही स्वाभिमानी आहे या माहोळ शहरातल्या जनतेने आमच्या पूर्वजांनी इंग्रजाबरोबर लढाई केलेली आहे छातीवर गोळ्या छाल्लेल्या आहेत पाठीवर काट्या खाल्लेल्या आहे तरी देखील आपला स्वाभिमान कधी या शहरातल्या जनतेने भान ठेवला नाही त्यांच्या ना, बरोबर ज्या पद्धतीने लढाई केली त्याच पद्धतीनं आंगरकरांच्या विरोधामध्ये लढाई केली आणि त्यांच्या धनशक्तीला हरवण्याचं काम या मोहोळ शहरातल्या जनतेनं निवडून आणलेला प्रचाराच्या निमित्ताने अनेक वेगवेगळे अफवा उठवले गेले जाती धर्माचं राजकारण पण या मोळ शहरातली जनता त्याला कधीही भीक घालणार नाही बारा बजूकांचे अठराजू दरांचे जनते राजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय हो माझी भाषणाला सुरुवात होत नाही म्हणून या मोहोळ शहरातल्या जनतेने ज्यांनी बागलबुवा केला होता जातीचा आणि धर्माचा त्याला फीक घातली नाही आणि या ठिकाणी शिवसेना धनुष्य बाणाचा नगराध्यक्ष व त्या ठिकाणी नगरसेवकाच्या आठ जागा या ठिकाणी निवडून दिल्या दोन तारखेचं मतदान संपलं वीस तारखेला मतदान होत आमच्या आप विरोधकांनी आपोआ उठवली की रमेश बारसकर यांनी खाली शाहीन शेख मॅडम ला ना मदत केलेली आहे तुम्ही त्यांना मदत करू नका या ठिकाणी गल्लीतली लोक एक झालेले आहेत पण मी अठरा तारखेच्या तांबड्या मातीवरच्या सभेमध्ये सांगितलं जर बरकडे ताई निवडून नाही आल्या तर रमेश निवडून आलेल्या दिवशीच पदाचा राजीनामा देईल <प्रियों> एकीकडे वेगवेगळ्या संस्थेचे प्रमुख शिक्षण संस्थेचे प्रमुख असतील अर्थ मजबूत असतील आणि दुसरीकडे होमगार्ड म्हणून काम करणार आमचा आबासाहेब बरकडे अशा प्रकारची लढाई त्या ठिकाणी लागली होती आणि त्या लढाईमध्ये आबासाहेब बरकडे यांचा विजय झाला मला आवडून होतं प्रमाण क्रमांक नऊ मध्ये आज मी तिथला निकाल जाहीर करतो म्हणून सांगितलं होतं आमचा लखन कोळे आणि आमच्या सरपराज सय्यदची मिसेस त्या ठिकाणी निवडून येणार आहे म्हणून त्या ठिकाणी सांगितलं होतं त्याच पद्धतीनं आज निकाल लागलेला आहे इतिहास घडवलेला या महोळच्या माजी सरपंच जिल्हा सदस्य म्हणून काम केलं नगरसेवक म्हणून काम केलं त्यांचा पराभव सर्वात सामान्य यांच्या मार्फत खऱ्या अर्थानं झाल्या लखनपुळे यांचा देखील त्या दिवशीच मी सांगितलं विजय आमचे चंद्रकांत गोडशे असते त्यांच्यासोबतचे आमचे देसाई थोड्या मताने गेले आमचा चार नंबर प्रभागातला या ठिकाणी काही मताने आमचे उमेदवार गेले अशा वेगवेगळ्या प्रभागातले आमचे उमेदवार जरी पराजय झालेले असतील तर प्रभाग क्रमांक दोन मध्ये सागर आष्टुळ असेल आमचा अजय कुर्डे असेल यांनी देखील या ठिकाणी विजय प्राप्त आमचे चतन्य देशमुख ज्यांचा देखील विजय झाला काही ठिकाणी क्रॉस वोटिंग झाली पण या ठिकाणी महोळ शहरातल्या जनतेने एकच लक्ष ठरवलं होत काही जरी झालं तर शिवसेनेचा नगराध्यक्ष झाला पाहिजे आपली शक्ती रमेश पारसकर यांच्या पाठीशी उभा केली पाहिजे शिवसेनेच्या पाठीशी उभा केली पाहिजे अशा प्रकारे महोळ शहरातल्या जनतेने ठरवलं आणि धनशक्तीचा या ठिकाणी पराभव झाला आणि या ठिकाणी जनशक्तीचा विजय झाला माजी आमदार राजन पाटील यांनी भाषणामध्ये सांगितलं होतं या गौत्या मारुतीच्या चौकामध्ये रमेश बारस्कर यांची डिपॉझिट जप्त करू पण मला त्यांना या ठिकाणी सांगायचं प्रभाग क्रमांक तीन च्या सर्व जनतेचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो प्रभाग क्रमांक तीन च्या जनतेने खऱ्या अर्थानं चौदाशे मत मला रमेश बारसकरांना या सर्वांचा पराभव करण्याचं काम प्रभाग क्रमांक तीन च्या जनतेने केलं मी त्यांचं मी आवर्जून सांगतोय दिलीप सायकवाड यांनी जे भाषण केलं त्यांनी आपले विचार व्यक्त केलं त्या विचारामध्ये त्यांनी सांगितलं की नगराध्यक्ष शिवसेनेचा झालेला आता निवडणूक संपलेली आहे निवडणुकीमध्ये कुणी सहकार्य केलं असेल कुणी सहकार्य केलं नसेल पण महोल शहराचा विकास करण्याचं ध्येय या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक दहा या महोल शहराचं परिवर्तन करण्याचं काम एकनाथ भाई शिंदे असतील दादा असतील राजाभाऊ खरे असतील उमेश दादा पाटील असतील चौरे सर्वांच्या माध्यमातून <Antwort> खऱ्या अर्थाने या मोहोळ शहरामध्ये परिवर्तन केलं जाईल आणि यात ठीक या पुढील काळात विकासाचं राजकारण केलं जाईल या मोहोळ शहराचा मुख्य रस्त्याचा प्रश्न आम्ही सांगितला होता या मोहोळ शहराच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न आम्ही सांगितला होता या मोहोळ शहराच्या